हे जसे चरित्र केले नारायणी रांगता गोदनी राखीत आहे. भगवान परमात्म्याने रांगण्यापासून तर गोधन राखण्यापर्यंत जे केलं त्या काल्याच्या कीर्तनामध्ये त्या भगवंताच्या दिव्य लीलांचा उच्चार करावा की ज्या अन्वये तुमच्या आमच्या जीवाला आनंद होईल. याचा अर्थच आनंद, काला म्हणजेच आनंद आहे. म्हणून त्या व्यक्त ज्या भावना आहेत ना त्या भगवान परमात्म्याने गोकुळामध्ये केल्या. का केल्या याचं कारण आहे गोकुळामध्ये आनंद आहे. जिथे आनंद आहे तिथे भगवंत आहे. जिथे नंद आहे, यशोदा आहे, आनंद आणि भक्ती आहे, तिथेच भगवंत आहे, तेच गोकुळ आहे. आपणही आपलं गोकुळ जर करायचं जर म्हणाल तर भक्ती आनंद जर असेल तरच भगवंत गोकुळात आहे. बघा, श्रीकृष्ण भगवान परमात्म्याचं प्रकटन झालं कुठं तसं पाहिलं तर मथुरेला. पण जन्माचा दाखला कुठला आहे? का बरं मथुरेतला का नाही काढला? कायदा तर सर्वांसारखाच आहे ना. जिथे जन्माला आला त्याचं नाव असावं. जिथे मी पण आहे तिथे भगवंत नाही. मथुरेमध्ये मी पण आहे, कंस म्हणजे मी पण आहे, अहंकार आहे, तिथे भगवंत थांबले नाही. आपल्या वडिलांना सांगितलं, पप्पा मला इथे राहायचं नाही, मला गोकुळात घेऊन चला, मी इथे राहत नाही. कारण जिथे अहंकारानं अभिमानानं भरलेलं साम्राज्य आहे ना तिथे भगवंताचा वासच नसतो. म्हणून असा जो भगवंत आहे त्यानं वसुदेवाला विनंती केली, वसुदेवा आता हा काला आहे ना, काला आतमध्ये व्हावा, बाहेरचा नाही. वसुदेव म्हणजे श्वास, कळलं का? गोकुळ म्हणजे शरीर. आणि याच्यामध्ये आनंद आनंद आणि भक्तीची जी स्वरूपता असेल ते परिपूर्ण गोकुळ आहे. आणि इथं भगवंत आहे. आणि तो वसुदेव जे आहेत ना त्या वसुदेवाला सांगितलं आणि मग भगवंताला उचलला कमलापती, बंधनी पायाची गळती, बंधनं गळून गेली. देवाला जे डोक्यावर घेते ना ती बंधनापासून मोकळे होते. कळलं का? तुम्ही डोक्यात कोणाला घेता हेच बंधनाचं मूळ आहे. आपण जर संसार घेतला तर बंधनच बंधन आहे, परंतु भगवंताला जर घेतलं तर मग मात्र मुक्तता आहे. वसुदेवाने घेतलं आणि यमुनेतनं चालले. आणि जेव्हा यमुनेतनं चालले तेव्हा यमुने मातेला असं वाटलं मलाही देवाचं दर्शन घ्यावं. शेष नारायणानं छत्र धरलेलं भगवान परमात्म्यावर, पाऊस धोधो पडतोय, विजा चमकताय आणि अशा भयानक अवस्थेमध्ये वसुदेव मात्र धारेतनं चालले, मूळ धारेतनं चालले. तसं जसं यमुनेला भरती आलं तसं वसुदेवाच्या नाकात पाणी घुसायला लागल्यानंतर भगवंताने आपले पाय खाली घेतल्याने अंगुष्ठ जे आहे ना ते अंगुष्ठ यमुने मातेला दर्शनाकरिता दिलं.